नमस्कार, मी गायत्री, ABS News मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. स्टार सचिन कुमावतच्या यूट्यूबला 1.2 बिलियन व्ह्यूज. खबर फिल्मी. पहूर तालुका, जामनेर. वार्ताहर. ग्रामीण भागातून येत जिद्द, मेहनत आणि सातत्याच्या जोरावर संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात अहिराणी भाषेला नवी ओळख देणारे कलाकार म्हणजेच सचिन विठ्ठल कुमावत. अभिनेता, निर्माता, गीतकार आणि संगीत दिग्दर्शक म्हणून त्यांनी गेली 2 दशके खानदेशी लोककलेला आधुनिक व्यासपीठावर नेले आहे. सन 2005मध्ये अरे दाजीबा या पहिल्या अल्बमद्वारे त्यांनी संगीत क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर केसावर फुगे, लगनमा मचाडू धूम, सावन महिनामा, पोरी तुना गजरा, वाडी वाडी चंदनवाडी, टमटम, मनी डार्लिंग, मामी तुमची मुलगी लय सुंदर, खानदेशी जत्रा यांसारखी अख्खे गीते सुपरहिट ठरली. विशेष म्हणजे केसांवर फुगे या गाण्याने झिंगाटनंतर यूट्यूबवर तब्बल 287 मिलियन व्ह्यूज मिळवून अहिराणी मराठी संगीतला नवा इतिहास रचून दिला. सचिन कुमावत यांनी 250पेक्षा अधिक लाईव्ह स्टेज शो, 500पेक्षा अधिक खानदेशी अहिराणी व्हिडिओज अल्बम संगीत मराठी 9X Marathi मायबोली वाहिन्यांवर सातत्याने सादरीकरण केले. अप्सरा मराठी चित्रपटातील रिंगटोन गीतांमध्ये खानदेशी गाण्यांचे मॅशअपही त्यांनी सादर केले. त्यांच्या आगामी चित्रपटाचा कार्यक्रम ज्यांची करावी कवी तोच घेतो जीव लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सचिन कुमावत यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी अनेक मानाचे पुरस्कार मिळाले आहेत. 2018मध्ये खानदेशातील पहिला सिल्वर बटन 1 लाख सबस्क्रायबर, 2019मध्ये गोल्डन बटन 10 लाख सबस्क्रायबर, 2020मध्ये गिरणा गौरव पुरस्कार, 2021मध्ये खानदेशी भूषण पुरस्कार, 2022मध्ये कुमावत समाज भूषण पुरस्कार, तर 2023मध्ये गोदा सन्मान मंत्री दादासाहेब भुसे यांच्या हस्ते आणि महाराष्ट्राचा रील स्टार पुरस्कार शरद पवार यांच्या शुभ हस्ते मिळाले. 2024मध्ये विविध सामाजिक व सांस्कृतिक संस्थांकडून त्यांचा गौरव करण्यात आला. सचिन कुमावत यूट्यूब चॅनलला एकूण 1.2 बिलियन, 120 कोटीहून अधिक व्ह्यूज मिळाले असून ग्रामीण भागातून एवढे मोठे डिजिटल यश मिळणारा सचिन कुमावत हा पहिलाच आणि एकमेव खानदेशी कलाकार ठरला आहे. अहिराणी भाषेचा आत्मा जपून आधुनिक तंत्रज्ञानाशी सांगड घालणारा हा कलाकार आज खानदेशची ओळख बनला आहे. सचिन कुमावत यांची ही यशोगाथा अनेक नवोदित कलाकारांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. ABS News Marathi.